बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं इयत्ता 12वीचा निकाल जाहीर केलाय. बोर्डाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत निकालाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. तसंच दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थ्यांना हा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. 12वीचा निकाल जाहीर करण्यात आलाय. यंदाचा राज्याचा निकाल 91.88% लागलाय. यंदा 12वीच्या निकालात कोकण विभागानं बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल 96.74% लागलाय, तर सर्वात कमी लातूर विभागाचा लागलाय. लातूर विभागाचा निकाल 89.46% लागलाय. महत्त्वाची बाब म्हणजे यंदाही 12वीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. 94.58% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर मुलांच्या निकालाची टक्केवारी 89.51% आहे. मुलांपेक्षा मुलींचा निकाल 5.60 टक्क्यांनी अधिक आहे. यंदा निकालाचा टक्का घसरला असून फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल 93.37% लागलाय, तर फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल 91.88 लागलाय. त्यामुळे यंदा महाराष्ट्र बोर्डाच्या 12वीचा निकालाचा टक्का 1.49 न घसरलाय. आता विभागनिहाय निकाल पाहूयात. कोकण 96.74%, पुणे 91.32%, कोल्हापूर 93.64%, अमरावती 91.43%, छत्रपती संभाजीनगर 92.24%, नाशिक 91.31%, लातूर 89.46%, नागपूर 90.52%, मुंबई 92.93%. 12वीचा शाखानिहाय निकाल पाहूयात. विज्ञान 97.35%, कला 80.52%, वाणिज्य 92.68%, व्यवसाय अभ्यासक्रम 83.03%, ITI 82.03%. यावर्षी एकाही विद्यार्थ्याला 100 गुण मिळालेले नाही आहेत, पण 1929 कॉलेजचा निकाल 100% लागलाय. याचा अर्थ त्या कॉलेजमधील सर्व विद्यार्थी पास झालेत. 4562 कॉलेजचा निकाल 90 ते 99.99% लागलाय, तर 38 कॉलेजचा निकाल 0% लागलाय, म्हणजे सगळेच विद्यार्थी फेल झाले. एकूण 154 विषयांपैकी 37 विषयांचा निकाल हा 100% आहे, असंही बोर्डानं सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.